नमस्कार, नर्मदे हर. माझी नर्मदा परिक्रमा dot blogspot dot com या संकेतस्थळाला वाहिलेल्या यूट्यूबच्या या चॅनलवर आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. लेखांक एकशे छत्तीस, रेवा माणखेडी त्रिवेणी संगम, ऐसा फल कहीं नहीं मिलेगा. आजचा दिवस नर्मदा मातेच्या अनुभवांनी भारलेला असणार आहे याची मला पुसटशी देखील कल्पना नव्हती. मी आपला जलेश्वर महादेव सोडल्यावर काठाकाठाने चालू लागलो. एकटाच चालत होतो. पुण्याच्या दोघाही वीरांना माझा एकट्याने जाण्याचा संकल्प पटलेला होता, त्यामुळे त्यांनी काही आडकाठी केली नाही. अतिशय रम्य अशा किनाऱ्याने शांतपणे चालत राहिलो. हे वाहते पाणी नसून भरावाचे किंवा बॅकवॉटरचे पाणी असल्यामुळे खूप शांत वातावरण, खूप शांतता वातावरणामध्ये साचलेली होती. मोठ्याने आवाज करत उडणारी एखादी टिटवी तिचा भंग करायची. एरवी शब्द सर एरवी सर्व स्तब्ध आणि शांत, अगदी आपल्या मनासारखं. जसं वातावरण असतं तसं आपलं मन होतं, आपोआपच होतं. धांगडधिंगा करणारी गाणी लावली की मन चंचल होऊन जातं. माझा एक मित्र होता जो रॉक म्युझिक ऐकायचा. त्याने मला त्यातले विविध प्रकार सांगितले होते. त्याच्यामध्ये हेड बँगिंग नावाचा एक प्रकार असतो म्हणे. म्हणजे तुम्हाला गाणं जितकं जास्त आवडेल तितके तुम्ही डोक्याला जास्तीत जास्त झटके देऊन डोके जवळच्या कुठल्याही वस्तूवर आपटत राहायचे. हा पठ्ठ्या कीबोर्डवर डोकं आपटायचा. किती घोर विकृती आहे. कुठे आपली थोर परंपरा आणि कुठे ही घोर अवदसा. असो, तात्पर्य इतकंच की शांत नर्मदा प्रवाहामुळं तुमचं मन तत्काळ शांत होऊन जातं याची अनुभूती या संपूर्ण किनाऱ्यावर पदोपदी येत होती. कालच्या एकाच दिवसात मी अनेक प्रकारची माणसं पाहिली होती. अगदी व्याजानं पैसे देणारा एक गुजराती साधूसुद्धा मला भेटला होता. हा मूळचा संसारीच, परंतु अध्यात्माची थोडीफार ओढ आणि जाणीव असल्यामुळं या भागात येऊन धंदा करत होता इतकंच. याचे ग्राहक म्हणजे विविध आश्रमवाले साधू व भगत असत. नर्मदा खंडामध्ये सगळंच अकल्पनीय. चालता चालता बडाबडदा येथील प्रसिद्ध महाकालेश्वराच्या मंदिरात आलो. इथल्या साधूने प्रेमपूर्वक चहा पाजला. तीन वर्षांची परिक्रमा करणारा हा चष्माधारी साधू सेवेसाठी काही दिवस इथे राहिला होता. इथे हनुमंताचे मंदिर होते आणि रामाचं मंदिर देखील होतं. उज्जैनच्या महाकालेश्वराप्रमाणे याही महादेवांचा सुंदर पद्धतीनं शृंगार केला जायचा. आपण बघतोय तो हा याच भागातला रम्य असा नर्मदा तट आणि सूर्योदय. श्री महाकालेश्वर महादेव बडावर्धा किंवा बडाबडदा शिवलिंग अतिशय अप्रतिम आहे. हे आहेत इथेच असलेले प्रभू रामचंद्रांचे विग्रह आणि जिथे श्रीराम आहे तिथे हनुमंत असणारच. याच मूर्तीची विविध प्रकारे केलेली रूपं आपण बघतोय. हेच ते सेवाधारी परिक्रमावासी साधू. थोडंसं अंतर चालल्यावर एक पक्का बांधलेला मोठा घाट होता. इथं श्री रुद्रेश्वर महादेवाचं छोटंसं मंदिर आहे. ही आदितीची तपोभूमी मानली जाते. सप्तर्षींपैकी कश्यप ऋषींची आदिती ही पत्नी होती. हा रुद्रेश्वर महादेवाच्या इथला पक्का घाट. नाव बघतोय आपण मैयाची.
आणि छोटंसं शिवलिंग आहे रुद्रेश्वर महादेवाचं. पुढे रातवा नावाच्या गावामध्ये अमरनाथाचं मंदिर आहे. या भागामध्ये खूप छोटे मोठे ओढे नाले नर्मदा मातेला येऊन मिळत होते. हेच ते अमरनाथाचं मंदिर. या नकाशामध्ये जर आपण बघितलं तर या भागामध्ये नर्मदा मातेला येऊन मिळणारे ओढे नाले किती आहेत ते आपल्याला कळेल. लाल बाणाने दाखवले. रुद्रेश्वर महादेव आणि अमरनाथ महादेव मंदिर याच्यामधलं हे सगळं चित्र आपण बघतोय. आधीच तळवे फाटून गेलेले बूट इथे पुरते कामातून गेले. मला वाटेत भेटलेल्या एका ग्रामस्थाने सांगितले की आता इथून पुढे नेमावरपर्यंत कुठल्याही प्रकारचे दुकान, मेडिकल वगैरे काही लागणार नाही. त्यामुळे औषध, पाणी, चपला, बूट, कपडे जे काही खरेदी करायचं आहे ते इथेच कुठेतरी खरेदी करून घ्यावं. त्यामुळे मी मला मिळालेल्या दक्षिणेतले तीनशे रुपये वेगळे बाजूला काढून ठेवले आणि त्याच्या मिळतील तिथे चपला किंवा बूट घेण्याचं ठरवलं. फाटलेलं बूट हे संकट अतिशय किरकोळ वाटावं असं इथं अजून एक वेगळं संकट माझ्यावरती लक्ष ठेवून बसलेलं होतं. या भागामध्ये भटक्या कुत्र्यांचा फारच त्रास होता. टोळ्या करून ही कुत्री फिरायची आणि एखाद्या सैन्याच्या पलटणीप्रमाणे शिस्तबद्ध हालचाली करत बरोबर एखादं सावज हेरून शिकार करायची. शक्यतो शेळ्या मेंढ्यांचे कळप यांच्या निशाणावर असायचे. या भागातील गुराखी अक्षरशः या कुत्र्यांच्या जाचाला कंटाळले होते. ही कुत्री गुरांची शिकार तरी करत किंवा त्यांना चावा घेऊन पळून जात. कोकरं पळून नेणं तर अगदी नित्याचं झालं होतं. या भागात इतकी भटकी कुत्री आहेत की या परिसरातल्या गुगल नकाशातल्या चित्रांमध्ये सुद्धा तुम्हाला या कुत्र्यांचे फोटो सापडतात. किनारा बराचसा खडकाळ आहे. पुरामुळे उन्मळून पडलेले महावृक्ष इथं आपल्याला दिसतात. मी असाच काठानं चालत असताना माझ्या असं लक्षात आलं की शिस्तबद्ध पद्धतीने बारा ते पंधरा भटकी कुत्री माझ्या मागं लागलेली आहेत. मी सुरुवातीला दुर्लक्ष केलं, परंतु नंतर असं लक्षात आलं की ती सर्व कुत्री गांभीर्यपूर्वक आता माझ्या मागे धावत आहेत. मग मात्र मी माझी गती वाढवली. आता मात्र मी वेगाने पुढे पळतोय आणि सगळी कुत्री माझ्या मागं लागली आहेत असं चित्र उभं राहिलं. तुम्ही कितीही वेगाने पळालात तरी कुत्रं किंवा मा मांजार मार्जार कुळातले प्राणी यांच्या गतीची आपण यत्किं यत्किंचितही बरोबरी करू शकत नाही. शेवटी मी खाली वाकून सापडतील ते दगडगोटे उचलून त्यांच्या दिशेने फेकायला सुरुवात केली. कुत्री आता आक्रमक होऊ लागली. मला काय करावं तेच कळेना. आजूबाजूला मदतीसाठी कोणीही नव्हतं. आधीच मला भूक लागली होती आणि त्यात हे संकट माझा पिच्छा पुरवत होतं. मी हळूहळू हतबल होऊ लागलो. कुत्री माझ्या जवळजवळ येऊ लागली. एक क्षणभरच मी उलटा फिरलो आणि समोरचं दृश्य पाहून माझ्या पायाखालची जमीन सरकली. सर्वच कुत्री दात काढून माझ्या दिशेनं धावत येत होती. माझ्या लक्षात आलं की आपण नर्मदा मातेचा धावा अजून केलेलाच नाही. बेंबीच्या तोठापासून मी जोरात नर्मदे हर असं ओरडलो आणि इतक्यात माझ्या मागून त्या कुत्र्यांच्या अंगावर छोट्या छोट्या दगडांचा अक्षरशः वर्षाव सुरू झाला. कुत्री घाबरून पळू लागली. मी आश्चर्याने मागं वळून पाहिलं तर दोन मुली, दोन मुलं आणि एक म्हातारी असे पाच जण मिळून त्या कुत्र्यांवर दगडांचा अक्षरशः वर्षाव करत होते.
मी देखील मग त्यांना सामील झालो. काही क्षणापूर्वी घाबरलेलं माझं मन आता एकदम शूरवीरासारखं पेटून उठलं आणि मी पण दगड फेकू लागलो. कुत्री पळून गेल्यावर हे पाचही जण पुन्हा आपापल्या कामाला निघाले. त्यातील एक छोटी मुलगी मला म्हणाली, आओ बाबाजी, थक गए हो, तनिक यहाँ बैठो और विश्राम करो. तिथे नर्मदा मातेच्या काठावर खरबुजांची शेती कोणीतरी केली होती आणि एक म्हातारी बाई, एक तरुण म्हणावी अशी मुलगी आणि एक छोटी मुलगी अशा तिघीजणी टोपलीमध्ये खरबुजं घेऊन विकत बसल्या होत्या. ही दोन लहान मुलं पिशव्या घेऊन त्यांच्यापुढे उभी होती. त्यांच्या अंगावर कपडे नव्हते, फक्त चड्ड्या घातल्या होत्या. मी त्या तिघींजवळ जाऊन बसलो. त्यांनी तिथे छान चटई अंथरली होती. तिघींच्या मागे खरबुजांचा मोठा ढीग लावलेला होता. माझ्या नेहमीच्या सवयीप्रमाणे मी चौकशा करायला सुरुवात केली. ही कुत्री नेहमी इथे असतात का? तरुण मुलगी म्हणाली, अहो ही कुत्री फार बेकार आहेत, अनेकांना चावलेली आहेत. तुम्हाला घाबरून पळून लावणं हेच त्यांचं उद्दिष्ट असतं. लहान मुलांच्या तर जीवालासुद्धा धोका असतो. तुम्ही तिघी इथे काय करतात असं विचारल्यावर म्हातारी सांगू लागली, पाणी उतरल्यावर आम्ही इथं शेती करतो आणि खरबुजं पिकवतो. ही गरीब बिचारी मुलं आहेत, यांना फार काही खायला प्यायला मिळत नाही. मग आमच्या खरबुजामधली थोडीफार लागलेली जी खरबूज असतात तेवढा भाग काढून टाकून आम्ही बाकीचं खरबूज यांना देऊन टाकतो. तेवढंच गरिबांचं पोट भरतं. इतक्यात छोटी मुलगी माझ्याकडे एक खरबूज घेऊन आली आणि म्हणाली, बाबाजी माझं खरबूज खा, खूप गोड आहे. लागलीच तरुण मुलगी एक खरबूज माझ्यापुढे करत म्हणाली, बाबाजी आप मेरा वाला खरबुजा खा के देखना, शक्कर से भी मीठा है. आजीबाईनं बसल्या जागेवरूनच मागच्या ढिगावरून दोन तीन खरबुजं उपसली आणि माझ्यापुढे धरत मला म्हणाली, आधी हे खाऊन पहा बाळ, याच्यापेक्षा गोड फळ कुठेच नाही. त्या तिघींमध्ये लागलेली परिक्रमावासीला चारण्याची ती अहमिका पाहून मला मौज वाटली. मी म्हणालो, मी सगळ्यांची खस खरबुजं खाईन, परंतु मला चांगली खरबुजं देऊ नका. या मुलांना तुम्ही चांगलं खरबूज कापून दिल्यावर जे खराब भाग उरतोय ना, त्याच्या आजूबाजूचा बराचसा चांगला गर शिल्लक असतो, तेवढा मला पुरेसा आहे, तोच मी खाईन. चांगल्या खरबुजांना बाजारात चांगली किंमत येईल, ती माझ्यावर वाया घालू नका. तरुण मुलगी म्हणाली, असं कसं म्हणता बाबाजी, तुम्ही परिक्रमावासी आहे, तुम्हाला जे सर्वोत्तम आहे तेच देणार. हो बाबाजी, सडका भाग आम्ही तुम्हाला देणारच नाही, छोटी मुलगी पण लगेचच म्हणाली. इकडे तोपर्यंत दोन्ही मुलांच्या पिशव्या गच्च भरून टरबुजे गोळा झाली. परंतु तरी देखील नवीन कोणीतरी गावात आले तर त्याची मजा बघावी अशा हेतूनं बहुतेक ही दोन मुलं आमचा हा प्रकार बघत उभी राहिली. मी आधी छोट्या मुलीनं दिलेलं खरबूज खाल्लं. त्याची चव इतकी अप्रतिम होती की काय सांगावं. डोळे मिटून मी अगदी आनंदाने त्या खरबुजाचा आस्वाद घेऊ लागलो. त्या मुलीला खूप आनंद आला. तोपर्यंत तरुण मुलीने अगदी साली काढून माझ्यासाठी खरबुजाच्या फोडी काढून एका खरबुजाच्याच वाटीत दिल्या. त्याची चव तर पहिल्या खरबुजापेक्षासुद्धा अप्रतिम निघाली. मी अगदी आनंदाने त्याचा आस्वाद घेऊ लागलो. म्हातारीने खरबुजाच्या लांबच लांब फोडी काढून माझ्यासमोर ठेवल्या. ती फोड मी उचलली आणि तोंडाला लावली मात्र क्षणभर माझी भावसमाधी लागते की काय असे मला वाटले. ते खरबूज नव्हतेच मुळी, साक्षात अमृताची चव त्याला होती. इतके अप्रतिम खरबूज माझ्या उभ्या आयुष्यात मी खाली कधी खाल्लेले नव्हते. इतका गोडवा आणि इतकी अप्रतिम चव प्रथमच अनुभवत होतो. कैसा है फल बाबाजी? म्हातारीने विचारलेल्या प्रश्नामुळे मी भानावर आलो. या तिघी माझ्यासमोर बसल्या आहेत याचा विसर मला ती फळे खाऊन पडलेला होता. बहुत अच्छा है मैया, इससे अच्छा खरबुजा आज तक मैंने नहीं खाया. मी असे म्हटल्याबरोबर तिघीही खदाखदा हसू लागल्या. मला दिलेल्या फोडीमधील दोन फोडी मी त्या मुलांना देखील दिल्या. मुले घेत नव्हती, परंतु म्हातारीने घ्या सांगितल्यावर त्यांनी घेतले.
तरुण मुलीच्या हातावर पावना असं नाव गोंदवलेलं होतं. मला स्पष्टपणे आठवतं. माझ्या वहीमध्ये तशी नोंद देखील मी करून ठेवलेली आहे. बघता बघता मी तीन अख्खी खरबुजं खाल्ली होती यावर माझा विश्वासच बसेना आणि माझा मला संकोच वाटू लागला. ती म्हातारीने बरोबर हेरले आणि मला म्हणाली, बाबाजी चिंता मत करना, पेट भर के खा लेना और ले लो, ऐसा फल कहीं नहीं मिलेगा. आणि तिचं म्हणणं खरंच होतं. मी तिला म्हणालो, मैया, इतकी अप्रतिम चव कशी काय निर्माण होते साध्या मातीतून? काय परमेश्वराची अगम्य लीला आहे. तिघी पुन्हा हसू लागल्या. त्या खरबुजाच्या स्वर्गीय चवीचं असं काही गारूड माझ्या बुद्धीवर आरूढ झालं की मी त्या तिघींकडे एकदासुद्धा पाहिलं नाही आणि आता मात्र जिभेचे चोचले बास झाले असा विचार करून ताडकरून उठलो आणि कोणाकडे न बघता पुढे चालू लागलो. मनातल्या मनात मी विचार करू लागलो, कोण कुठला मी आणि मला वाचवण्यासाठी अचानक हे ग्रामस्थ येतात काय आणि पोटभर बालभोग देतात काय? नर्मदा मातेची लीला अगम्य. या सर्वांना नर्मदेहर करावे असा विचार करून मी मागे वळून पाहिले आणि माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी मटकन खाली बसलो. मागे शेतही नव्हते आणि ते पाचही जण नव्हते. शांतपणे पसरलेल्या नर्मदा मातेचा तो गूढरम्य किनारा होता आणि ती प्रचंड झाडी माजलेली होती. मला एक क्षणभर कळेना की नक्की काय प्रकार झाला आहे. समोरच एक भली मोठी समोरच एक मोठी नदी नर्मदा मातेला मिळत होती. तिथे एक केवट माझी वाट पाहत उभा होता. तो मला म्हणाला, बाबाजी जल्दी आओ, कब से आपकी राह देख रहा हूँ. मी त्याला विचारलं, तू मला कधी पाहिलंस? तो सांगू लागला की तुमच्या मागे कुत्रे लागली होती आणि तुम्ही पळत होता हे मी पाहिलं. मध्येच तुम्ही गायब झालात. मला वाटलं कुठेतरी गेले असाल, याल परत. मी अजूनही संभ्राव संभ्रमित अवस्थेमध्येच होतो. मी त्याला म्हणालो, इथे खरबुजाचे शेत होते, ते कोणाचे होते? केवट आश्चर्यचकित होऊन मला म्हणाला की या संपूर्ण भागात कोणीच शेती करत नाही बाबाजी. मी त्याला सांगितलं की अरे बाबा, आत्ता इथे दोनच मिनिटापूर्वी मी शेतात बसून खरबुजं खात होतो रे. तिघीजणी खरबुजं विकत बसल्या होत्या तिघीजणी खरबुजं विकत बसल्या होत्या पहा. तू पाहिले पण असशील आम्हाला. केवट म्हणाला, बाबाजी, मी रोज याच ठिकाणी नाव घेऊन बसलेला असतो. इथं कोणीही खरबूज विकायला येऊच शकत नाही, कारण मुळात इकडे कोणी फिरकतच नाही, गिरायकच नाही तर माल माल कोणाला विकणार? मला नावेत बसायची सूचना करून त्याने नाव सोडवली. छोटासा डोंगा होता. नाव पाण्यामध्ये शिरली. ही कुठली नदी आहे प्रभू? मी केवटाला विचारले. हे क्षेत्र सामान्य नाही बाबाजी, हा त्रिवेणी संगम आहे, माण, खेडी आणि नर्मदा मातेचा. पूर्वी सरदार सरोवर धरण होण्यापूर्वी हा संगम स्पष्टपणे दिसायचा. आता थोडंसं पलीकडे माण खेडी नद्यांवरचा एक छोटंसं धरण झालं आहे, त्यामुळे संगम असा दिसत नाही, पण आहे त्रिवेणी संगमच. माण नदी मोठी आहे, खेडीमय छोटी आहे, थोडी छोटी आहे, केवट सांगत होता. मी निशब्द झालो होतो. हे क्षेत्र बाबा अमरनाथ आणि बाबा महाकालेश्वर यांचं आहे. क्षेत्रपाल आहेत ते इथले. त्यांचा या किनाऱ्यावर जागता पहारा असतो, केवट सांगत राहिला. माझ्या अश्रूंनी डबडबलेल्या डोळ्यासमोर त्या पाच आकृती उभ्या राहिल्या. ती म्हातारी, ती तरुणी, ती बालिका आणि ती दोन मुलं. म्हातारीचे ते शब्द कानामध्ये घुमत राहिले, और ले लो बाबाजी, ऐसा फल कहीं नहीं मिलेगा. नावेतून उतरलो आणि नर्मदा मातेला साष्टांग नमस्कार केला. त्रिवेणी संगमामध्ये उतरलो आणि स्नान केले. तीनही नद्यांचं जल प्राशन केलं. ही चव ओळखीची वाटत होती, त्या खरबुजांसारखीच. फार त्रास दिला आहे मी माईला. इतका नालायक मुलगा कुठल्याच आईला असू नये.
नर्मदे हर नर्मदे हर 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 नर्मदे. लाल खुणेने दाखवलेली हीच ती जागा आहे जिथं मी स्वर्गीय चवीची खरबुजं खाल्ली होती. आणि आपण बघू शकताय नकाशामध्ये केवळ माण आणि नर्मदा मैयाचा संगम आहे एवढंच आपल्याला दिसतंय, परंतु धरणाचं पाणी उलटा शिरल्यामुळं त्रिवेणी संगम आपल्याला दिसत नाही. प्रत्यक्षामध्ये थोडंसं नकाशा झूम आउट करून पाहिल्यावर आपल्या लक्षात येतं की माण आणि खेडी नदीचा संगम इथून जवळच आहे, जो हिरव्या रंगाने दाखवला आहे वरती. हे बघा, confluence of river Man and Khedi, जिथनं खूप जवळ आहे. मोठी नदी ती माण नदी आणि उजव्या हाताची छोटी नदी ती म्हणजे खेडी. छोटासा बंधारा घातल्यामुळं नद्यांना भरपूर पाणी दिसतंय. नर्मदा मातेचं पाणी उलटं याच ठिकाणी शिरत असतं. मला पलीकडे नेऊन सोडणारा डोंगा देखील तुम्हाला या चित्रात दिसेल, जो लाल खुणीने दाखवला आहे. वा, संगमाच्या पलीकडे लगेचच वृद्धेश्वर नावाचं तीर्थक्षेत्र होतं. मंदिराकडे जाणारा लांबच लांब तिरपा रस्ता लक्षात राहिला. मंदिराचा कळसही उंच होता. मंदिराचे आवार प्रशस्त होते आणि मंदिर देखील चांगले मोठे होते. मंदिरामध्ये मी एकटाच परिक्रमावासी होतो. इथे एक गुजराती साधू राहत होता. त्याने अतिशय प्रेमाने मला मदतीला घेऊन स्वयंपाक केला. मला विशेष लक्षात राहिली ती म्हणजे त्या साधूने केलेली आंब्याची आमटी. कैरीपेक्षा थोडेसे पुढे गेलेले परंतु न पिकलेले आंबे घेऊन ते उकळून त्याची सुंदर अशी आमटी त्याने केली. हा पदार्थ मी आयुष्यात पहिल्यांदाच खाल्ला. अतिशय अप्रतिम अशी त्याची चव होती. मंदिर स्वच्छ आणि नीटनेटकं होतं. मंदिरात प्रवेश केल्यावर डाव्या हाताला एक कट्टा होता, ज्यावर काही काळ शांतपणे पडून राहिलो. माझ्या डोळ्यासमोर अजूनही त्रिवेणी संगमावरचा प्रसंग जात नव्हता. या प्रसंगामुळे मी अबोल झालो होतो. इथे अजून एक जटाधारी साधू बसलेले होते. त्यांनी मला विनाकारणच जवळ बोलवले आणि म्हणाले, माई की बडी कृ माई की बडी कृपा है तुझ पर बच्चा. यानंतर मात्र मी उठलो आणि झाडू हा घेऊन मंदिराचा सगळा परिसर झाडून काढला. आसुरी अन्न सेवू नये वडिलांचेही, अर्थात फुकटचे अन्न वडिलांनी दिले तरी खाऊ नये, असं रामदास स्वामी म्हणतात. आपण बघतोय वृद्धेश्वराचं मंदिर. मंदिर असं खूप मोठं आहे आणि आतला परिसर देखील विस्तीर्ण आहे. समोर हिरव्या कापडाखाली दिसणारा जो कट्टा आहे तिथे मी पडलो होतो. अन्नपूर्णा मातेचं चित्र काढलेली जी भिंत आहे तिथं आम्ही स्वयंपाक केला आणि जेवायला काही ग्रामस्थ देखील आलेले होते. बहुतेक हेच ते काठेवाडी गुजराती बाबाजी आहेत ज्यांनी आंब्याची आमटी केली होती. वृद्धेश्वर महादेव आपण बघतोय. आणि इथं असलेल्या हनुमंताच्या मूर्तीची विविध साजांमध्ये पूजा करण्याची पद्धत आहे, त्यातला एक साज आपण बघतोय. इथले काही साज आपल्या दर्शनासाठी इथं जोडतोय.
अशा प्रकारे हनुमंताची मूर्ती सजवण्याची पद्धत अजून महाराष्ट्रात आलेली नाही, परंतु जर अशी पद्धत आलीच तर मात्र पर्यावरणपूरक साज शृंगार वापरला जावा इतकीच अपेक्षा. कारण जुनी पूजा उतरवून नवीन पूजा बांधताना जुने साज शृंगारचे निर्माल्य कुठल्याही नदीतच जाणार आहे हे निश्चित आहे, ते जाऊ नये. वृद्धेश्वरावरून निघालो आणि नर्मदा मातेचा किनारा पुन्हा एकदा पकडला. पाणी खाली उतरलं असल्यामुळं काठाने चढण्यासाठी उत्तम रस्ता तयार झाला होता. काठाने चालण्यासाठी उत्तम म्हणजे एक पाऊल टाकता येईल असा रस्ता. शेजारी शांत धीरगंभीर असा नर्मदा मातेचा प्रवाह होता. या प्रवाहाकडे पाहत पाहत किती अंतर चाललो हे लक्षातच नाही आलं. एका धक्क्यातून सावरेपर्यंत दुसरा धक्का द्यायचा असे नर्मदा मातेचे धक्कातंत्र इथे मला अखंड अनुभवायला मिळत होते. मला खरोखरच कल्पना नव्हती की माझ्यापुढे नर्मदा मातेने आता काय वाढवून ठेवलेलं आहे. मी आपला तिच्या मागे मी आपला तिच्या नामस्मरणामध्ये आणि तिच्या रूपाचं अवलोकन करत चालत राहिलो. माझ्या मनात असलेली एक शेवटची अहंकाराची काडी देखील ठेचायची असं तिनं ठरवलं होतं. त्यामुळं यानंतर एक अतिशय अद्भुत असा अनुभव मला आला. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर.